वाळवा तालुक्यातील कुरळप येथील हनुमान ग्रामदेवतांच्या यात्रेकरिता हनुमान यांचा जन्मकाळ यासाठी कुरळप गावचे ग्रामस्थ माहेरवाशीण यांच्या लोकवर्गणीतून 1.5 किलो वजनाचा सोन्याचा पाळणा तयार करण्यात आला. यासाठी एक महिना यात्रा कमिटी तसेच युवक कार्यकर्ते प्रयत्न करत होते. या 1.5 किलो पाळण्याची शाही मिरवणूक आज मोठ्या उत्साहात पार पडली.
प्रताप महाजगवंदन, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान.
गावच्या माहेरवासी आहे. 32 वर्षानं हा सोहळा आम्हाला छान बघायला मिळाला व भावाने आमंत्रण छान दिलं. आदल्या दिवशीच यात्रेच्या आम्ही हजर झालो आहे, याच्यात आम्हाला समाधान आहे.
ह्या पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदा सोन्याचा पाळणा लोकांना बघायला मिळाला असेल देवाच्या ह्याच्यासाठी. महालक्ष्मीसाठी पहिल्यांदा सोन्याची पालखी केलेली बघितलेली होती, पण पहिल्यांदा ग्रामस्तरावर पहिल्यांदा सोन्याची पालखी देवासाठी बनवलेली पहिल्यांदाच बघितली आणि फार अभिमान वाटतो गावाचा ह्यासाठी.
आभार. आम्ही माहेरवाशिणींना एवढा आग्रहाचं निमंत्रण दिलं, त्यामुळे आम्हाला तात्यांचे खूप कौतुक वाटते. चक्क 12 वर्षांनी मी आले यात्रेला, लग्न झाल्यापासून, त्यामुळे खूप आनंद होतोय.
हनुमान जयंतीनिमित्त कुरळप गावामध्ये एक इतिहासात नवीन नोंद होईल की या सोन्याच्या पाण्यामध्ये मारुती जन्मोत्सव साजरा होतो. आम्हाला अभिमान वाटतो की कुरळप गावचा हा सोहळा, सोन्याचा सोहळा आम्हाला पाहायला मिळतो.